नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून देशातील सर्वात मोठा राजकीय घरात जन्मलेला माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांचे चिरंजीव राहुल गांधी, जगातील सर्वात मोठी राजकीय पार्टी काँग्रेस पार्टीचे युवराज, भारत देशातील ताकददार महिला माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांचा लाडका नातू म्हणजेच राहुल गांधी. राहुल गांधी यांचे प्राथमिक शिक्षण मुंबई येथे मॉडर्न स्कूलमध्ये झाले. तर मित्रांनो, राजकीय नेता राहुल गांधी यांची लकी महाराणी कोण आहे, ती कशी दिसते ते पाहूया. मित्रांनो, खासदार राहुल गांधी यांचे भारत जोडो यात्रामध्ये संपूर्ण भारतात सोबत मोलाची साथ दिली आहे ती प्रणितीताईंनी. आपल्या महाराष्ट्रातील सोलापूरमधील खासदार प्रणितीताई शिंदे यांनी या यात्रेत प्रणितीताईचा खूपच मोलाचा वाटा होता. भारत जोडो या अभियानात प्रणितीताई अत्यंत जवळ राहून आपले बॉन्डिंग पक्के केले. नंतर राहुल गांधींनी प्रेक्षकांना सांगितले की माझी आजी इंदिरा गांधी आणि आई सोनिया गांधी यांचे गुण असलेली बायको पाहिजे, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. तर मित्रांनो, यांचे लवकरच लग्न व्हावे याबाबत तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.